नमस्कार, मी प्रफुल्लता. माझ्या चॅनलचं नाव आहे Mumbai Fast Ladies Special. गेल्या भागात आपण संस्कृती ही कविता घेतली होती. आता संस्कृती आली म्हणजे सोहळा आलाच. आपल्या भारतीयांना छोट्यातली छोटी गोष्ट जरी असली तरी साजरी करायची खूप आवड आहे. संस्कृती ही निसर्गाच्या हातात हात घालून चालत आली आहे. आता ती कशी ते आपण आता आजच्या भागात पाहूया. आपल्याकडे 6 ऋतू आहेत. प्रत्येक ऋतूची एक गंमत आहे. हा प्रत्येक ऋतू आपल्याला काय काय देऊन जातो ते आता आपण अनुभवूयात. कवितेचं नाव आहे सोहळा. आली साद कोकिळाची, फांदी झुलते मोहराची, ही वेळ सृजनाची, वसंताच्या बहरण्याची. आली पांगाऱ्याला लाली, आली पांगाऱ्याला लाली, मोगरा खुदुखुदू हसतो गाली. आली पांगाऱ्याला लाली, मोगरा खुदुखुदू हसतो गाली. जाई जुई ती वेल्हाळली, रात्री राणी ही गंधळी. राणी म्हणजे रातराणी. आली ग्रीष्माची तलाखी, आली ग्रीष्माची तलाखी, झाली सगळ्यांची हलाखी. नाही चालत मखलाशी, वसुंधरा आर्त झाली. मखलाशी म्हणजे तिथे कोणाचंच काही चालत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना मस्का मारणे, हल्ली मराठीत मखलाशी म्हणतात. आली ग्रीष्माची तलाखी, झाली सगळ्यांची हलाखी, नाही चालत मखलाशी, वसुंधरा आर्त झाली. हर एक जीव तहानेला, हर एक जीव तहानेला, आस लागली चातकाला. ग्रीष्म मातला मातला, त्याला कुणी आवर घाला. आली वर्षा ही धावून, आली वर्षा ही धावून, जशी बेभान होऊन. आली वर्षा ही धावून, जशी बेभान होऊन, सरी सरी ओथंबून, सवे वाऱ्याची ही धून. आली नदी ही भराला, आली नदी ही भराला, भेटी जाऊन सागराला. थुई थुई मोर ही नाचला, हरी खेळी गोपाल गाला. आली हेमंताची गाज, आली हेमंताची गाज, फुली माझ्या संगे आज. हे आर्जव आहे हेमंताचं. आली हेमंताची गाज, फुली माझ्या संगे आज, आभाळ लेऊन आलं साज, चंद्रकोरीचाही बाज. पहाटेच्या दव थेंबी, पहाटेच्या दव थेंबी, हर्षे डोली तृणपाती, संजीवली सर्व जाती, जुळून आली सारी नाती. केले शरदाने गुज, केले शरदाने गुज, झाली मनी कुजबुज.
केले शरदाने गुज, झाली मनी कुजबुज, राखी प्रेमाची ग बूज, हे दोघांचं हितगुज. कळी मुग्धपणे हसली, कळी मुग्धपणे हसली, धुंद सुवासात रमली. कळी मुग्धपणे हसली, धुंद सुवासात रमली, रम्य चांदण्यात न्हाली, लुब्ध कोजागिरी सजली. दिली शिशिराने टाळी, दिली शिशिराने टाळी, त्याची जातच मोठी हळवी. दिली शिशिराने टाळी, त्याची जातच मोठी हळवी, त्याला आला उमाळा, अविरत अश्रू ढाळी. शृंगार सांडून या तळी, बसला लावून समाधी. शृंगार सांडून या तळी, बसला लावून समाधी. हा झाला बैरागी, वेडा मौन रागे, वेडा मौन रागे. आली ऋतूंची हाकाटी, आली ऋतूंची हाकाटी, सर्वस्वाचे दान लुटी, निसर्गाचा सोहळा थाटी, ही तर सृष्टीची रहाटी, ही तर सृष्टीची रहाटी. आता या सोहळ्यातलं पहिलं पान घेते वसंताचं. आता वसंत हा सगळ्यांचाच आपला आवडता ऋतू आहे. तसा वसंतात सगळा आसमंत सुगंधाने दरवळत असतो. आजूबाजूला निसर्ग नुसता रंगांमध्ये न्हावून निघालेला असतो. मुंबईत ही दृश्य जरा दुर्मिळ असते. त्यात मुंबईवाल्यांना एवढी सवडच नसते मुळी. ते बिचारे फक्त धावतच असतात. आता पूर्वीसारखी घरही राहिली नाहीत. पूर्वी घरं असायची, त्याला अंगण असायचं, घराच्या बाजूने फुलझाडं असायची. संध्याकाळची नुसती अंगणात बसलं तरी सुगंधाचा परिमळ सुटायचा. फुलं संध्याकाळीच फुलतात. तिकडेच बसून राहावं असं वाटायचं, उठूच नये. आता गेलं ते वैभव. पण रस्त्याच्या दुतर्फा असलेले रंगांची उधळण, सॉरी, रस्त्याच्या दुतर्फा असलेले वृक्ष जरी थोडा वेळ थांबून मानवर करून पाहिलेत तर तुम्हाला रंगांची उधळण नक्कीच दिसेल. पण सुगंध येणं जरा कठीणच. जर तुम्हाला या दोन्हीचंही वैभव पाहायचं असेल तर तुम्हाला थोडीशी आडवाट करून रानवाटेने जावं लागेल. मी तर म्हणते नक्कीच जा, कधीतरी रानवाटेने जाऊन बघा आणि हे वसंताचं वैभव अगदी मनसोक्त उपभोगून घ्या. तर आपली तिसरी कविता आहे गंधमोहिनी.
मंद मंद येई सुगंध, परिमळे अवघा आसमंत. मंद मंद येई सुगंध, परिमळे अवघा आसमंत. मंद गंध मोहिनी फुलवी हृदयचा वसंत. गुलाबाचा गंध मंद, गुलाबाचा गंध मंद, बकुळी फुले कुंद कुंद. गुलाबाचा गंध मंद, बकुळी फुले कुंद कुंद. जाई जुई स्वतःत दंग, मोगऱ्याचा सुवास धुंद. गुलाबाचा गंध मंद, बकुळी फुले कुंद कुंद. जाई जुई स्वतःत दंग, मोगऱ्याचा सुवास धुंद. प्राजक्ताचा स्वर्गीय चंग, प्राजक्ताचा स्वर्गीय चंग, केवड्याचा कुपितबंद. प्राजक्ताचा स्वर्गीय चंग, केवड्याचा कुपितबंद. निशिगंधा स्वैर स्वच्छंद, चंपकाचा काळीज डंख. कृष्ण कमळा मोहक अंग, कृष्ण कमळा मोहक अंग, मधुमालतीचा खुलतो रंग. रातराणीचा उठे तरंग, शेवंतीचा घनघोर आनंद. कृष्ण कमळा मोहक अंग, मधुमालतीचा खुलतो रंग. रातराणीचा उठे तरंग, शेवंतीचा घनघोर आनंद. नमस्कार. Thank you.